सर्वांना नमस्कार. आज आपणासाठी घेऊन येत आहे एक नवीन कथा. खूप झालं दक्ष तुझं. तुला काय वाटतं की मला कुणाच्याच आधाराची गरज नाही? हे बाळ काय फक्त माझं एकटीचं आहे का? स्त्री जेव्हा आई होते, तिची डिलिव्हरी होते तेव्हा लगेचच रिकवर होते का? तुला कल्पना तरी आहे का गरोदरपणात या 9 महिन्यात किती वेगवेगळे बदल मी माझ्या शरीरात सोसले आहेत? बदलते हार्मोन्स, चिडचिडेपणा, उलट्यांची तक्रार, सतत मळमळ, उठताना बसताना अवघडलेपण, पायांवरची सूज, चालणंसुद्धा मुश्किल झालं होतं. तरीही सासूबाईंनी शेवटच्या दिवसापर्यंत माझ्याकडून सगळं काम करून घेतलं. समोरच्या ओट्यावर बसून माझ्याकडून भांडी आणि कपडे धुवून घेतले. पाणी आणायला लावायच्या त्या मला, झाडलोट करायला लावायच्या वाकून. कसलाच आराम करू दिला नाही, कारण नॉर्मल डिलिव्हरी व्हावी म्हणून. पण झालं काय, डॉक्टरांनी अचानक सिझर सांगितलं आणि इतकं पोट फाडल्यानंतर 10 दिवसापर्यंत टाके दुखत असताना अंथरुणातून उठणंसुद्धा मुश्किल झालं होतं. साधं या कुशीवरून त्या कुशीवरही होता येत नव्हतं रे. आणि वरून त्या अवस्थेत बाळाला फिडिंग करणं, दूध पाजणं हा एक संघर्ष होता माझ्यासाठी. पण अशा अवस्थेतही टाके इतके दुखायचे तरी मी त्याला दूध पाजत होते कशीबशी. पण काय करणार, त्या कोवळ्या जीवाचं पोटच भरत नव्हतं आणि मी स्वतःलाच दोष देत होते. रात्रभर ते बाळ झोपत नव्हतं, सू शी करत परेशान करत होतं. तरीही सगळं मीच पाहिलं ना अशा अवस्थेतही. तसं बघायला गेलं तर 30 दिवस होत आले माझी डिलिव्हरी होऊन, पण कोणीच माझ्या मदतीला आलं नाही. या रूममध्ये फिरकलंसुद्धा नाही कोणी. आणि दक्ष म्हणाला, अरे यार, तुला माहीत आहे ना की आईचे नियम 40 दिवसांपर्यंत सुतक पाळायचं असतं, तोपर्यंत या रूममध्ये कोणीच घुसणार नाही. आज मला बाळाचा चेहरा बघण्याची इच्छा झाली म्हणून ऑफिसला जायच्या आधी या रूममध्ये आलो आणि आईला हे माहीत नाही. आणि तुला माहीत आहे ना तिला गुडघ्यांचा त्रास आहे. दोघी बहिणीसुद्धा कॉलेजला जातात. आणि कोणती तू पहिली बाई आहेस या दुनियातली जिने बाळाला जन्म दिला आहे? प्रत्येक स्त्री हे करत असते आणि थोडंफार सहन करावंच लागतं. दक्ष खूप बेफिकीरपणे बोलत होता. ती म्हणाली, बरोबर आहे तुझं दक्ष, मी जगातली पहिली स्त्री नाही जिने बाळाला जन्म दिला आहे. पण काय बाळाची जबाबदारी फक्त माझी एकटीचीच आहे का? तसं नाही, ती तर पूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे. कदाचित तुमची आई तुम्हाला हे सांगायला विसरली असेल की जेव्हा एक स्त्री आई होते तेव्हा तिचा नवराही बाबा होतो आणि त्याचीही जबाबदारी तितकीच वाढलेली असते. मी व्यवस्थित होते तेव्हा मी सगळ्यांची सेवा केली आणि जेव्हा माझ्यावर जबाबदारी आली तेव्हा कोणाला गुडघ्यांचा त्रास तर कोणाला कॉलेज तर कोणाला सुतक आठवलं. हे सगळं त्यावेळी का नाही आठवलं जेव्हा मला सगळे टोचून बोलत होते की 3 वर्ष होत आली लग्नाला, असं वाटतं की ही वांजच आहे, हिला बाळ होणारच नाही, हिच्यातच काहीतरी कमी आहे, माझा मुलगा फसला आहे, आता माझ्या मुलाचं काय होणार, वंश कसा चालणार पुढे घराण्याचा, तिच्याशी माझ्या मुलाचं लग्न लावून दिलं आणि आम्ही फसलो. हे सगळं कोण बोलत होतं दक्ष?
हे बोलण्या अगोदर कोणाला काही नियम आठवले नाहीत का? तेव्हा तर सगळे बाळ पाहिजे याच एका गोष्टीवर अडून बसले होते आणि आता 40 दिवसापर्यंत ते कसे काय राहू शकतात बाळाला पाहिल्याशिवाय? मला कोणी नीटधड जेवायला पण देत नाही. डिंकाचे लाडू, दूध, ऑपरेशन आहे हे सांगून देत नाहीत. पौष्टिक अन्न मला नाही मिळालं तर बाळाला तरी दूध कुठून येईल? ते सुदृढ कसं होईल? बाळाला दूधसुद्धा पुरत नाही दक्ष. ते माझी छाती ओढून ओढून पित असतं आणि रात्र रात्रभर रडत असतं. चांगलं पौष्टिक अन्न राहू द्या, पण रोजची भाजी पोळी तरी नीट द्या म्हणावं. तीसुद्धा सुतकाच्या नावाखाली दरवाजातून सरकवतात, जसं की मला कोणता साथीचा रोग लागला आहे. आज मला सगळ्यांची गरज आहे तर सगळ्यांनी हात वरती केले आहेत. आता मी दिला आहे ना तुमच्या घराण्याला वंश, मग का नाही त्याची देखभाल करत कोणी? 3 वर्षापर्यंत जेव्हा बाळ होत नव्हतं तेव्हा मलाच दोष देत होते सगळे, आणि आज बाळ झालंय तर सगळे सोडून गेले आहेत मला. अहो, बाळाला आणि मला आंघोळ घालणारी मालिशवाली सुद्धा बंद केली तुमच्या आईने. आणि 7 जन्म साथ देणारा नवरासुद्धा किती सहज बोलून गेला की तुला ते सहन करावं लागेल. तुम्ही मला सांगता ना सहन कर म्हणून, मग तुम्ही एकदा सहन करून बघावं हे. जास्त काही नाही तर पोटावर 10 किलोचा एक दगडच बांधून बघा ना, मग कळेल सहन करणं कशाला म्हणतात. जर एक तास जरी तुम्ही तो दगड आणि त्याचं ओझं सहन केलं तर माझं नाव बदलून टाकेन मी. दुसऱ्यांना सहन कर म्हणणं खूप सोपं असतं दक्ष, पण हे जेव्हा स्वतःच्या बाबतीत होतं ना तेव्हा ब्रह्मांड आठवतं. हा एक प्रकारे माझ्यासोबतचा अन्याय आहे आणि मी याच्या विरोधात बोलणारच. तुम्ही स्वतःच विचार करा, उद्या तुम्ही तुमच्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा काय म्हणून माझ्याकडून करून घ्याल? आज जेव्हा मला गरज आहे तर सगळे किती बेफिकीरपणे वागत आहेत. मग जेव्हा त्यांना माझी गरज असेल तेव्हा मी मनापासून आणि पूर्ण आदराने त्यांची सेवा करू शकेल का? मला ते जमणार नाही आणि याचं कारण तुम्हीच असाल. शालिनी खूप रागात बोलत होती. खूप मोठी चूक झाली, उगाच तुझ्या रूममध्ये आलो. आईने सक्त ताकीद दिली होती, पण मीच मूर्ख आहे. दक्ष शालिनीचं बोलणं झिडकारून म्हणाला. शालिनी कसनुसं हसून म्हणाली, जा दक्ष जा, तुम्ही तुमच्या आईचंच ऐका. मी तुमच्याकडून फार चुकीची अपेक्षा ठेवली. तुमच्या बायकोची आणि तुमच्या बाळाची काळजी करण्याची तुम्हाला काही गरज नाही. आम्ही मेलो तरी चालेल किंवा मी डिप्रेशनमध्ये गेले तरी चालेल. त्यातून जरी वाचलेच तर तुम्ही माझा वापर करून घ्या अगदी पुरेपूर, आणि माझं बाळ माझं बाळ म्हणून छाती अभिमानाने फुगवा तुमची. पण त्याच बाळाला जेव्हा सांभाळण्याची वेळ येते तेव्हा रूममध्ये सुद्धा येऊ नका. एक गोष्ट सांगा, सिझरचा मला खूप त्रास होतोय, वरून मला एकटीलाच बाळ सांभाळावं लागतं दिवस रात्र. मग तुम्हाला माझी थोडीशीही मदत करू वाटत नाही का? हे बाळ तुमचंही आहे. बायकोची थोडी मदत केली तर तुमचं काय बिघडेल? पण नाही, आईनं सांगितलं म्हटल्यावर ती काळ्या दगडावरची रेष आहे ना.
तुमची स्वतःची बुद्धी तर कामच करत नाही. तुमचं जेवण खाणं तसं आईच करते ना. ऑफिसला गेलात, ऑफिसवरून परत आलात, TV पाहिला आणि झोपलात. दुसऱ्या रूममध्ये आपली बायको कशी आहे, तिला काही त्रास होतोय का, याचा कधी विचार केलात? दक्ष, यावेळी मला जशी एका अनुभवी व्यक्तीची गरज आहे तशीच नवऱ्याच्या प्रेमाची आणि त्याच्या सोबतीची, आधाराची सुद्धा गरज आहे. ही गोष्ट कोणाच्याच लक्षात का येत नाही, असं म्हणून शालिनी हुंदके देऊन रडायला लागली. तिला रडताना पाहून दक्षला जाणवलं की कुठे ना कुठे तिचंही बरोबर आहे. बाळ होत नव्हतं तेव्हा सगळेजण तिला खूप बोलायचे. बाळासाठी तिने खूप मानसिक तणाव सहन केला आहे. सगळ्यांचे टोमणे सहन केले होते. रोज रात्री ती दक्षजवळ रडत असायची. जेव्हा गरोदर राहिली तेव्हा शारीरिक आणि मानसिक दोन्ही ताण सहन केले आहेत. आणि आता बाळ झालं आहे तर आम्ही घरच्या सगळ्यांनी तिचा त्रास वाटून घेतला तर तिची चिडचिड होणार नाही, ती खुश राहील. पण नाही, आम्ही पुरुष फक्त यातच खुश आहोत की आम्ही बाप झालो, आमचा वंश वाढला. पण एक सदस्य घरात वाढला आहे म्हटल्यावर त्याची जबाबदारी सुद्धा वाढली ना. त्याचा सांभाळ करणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. शेवटी ती आई झाली आहे. बाप झालो म्हणून अख्ख्या गावभर आम्ही पेढे वाटतो, पण जिच्यामुळे बाप झालो तिला मात्र विसरतो. शेवटी ती आई झाली आहे, सगळे हाल तिनेच सोसले. बाळाला जन्म देऊन तिचाही पुनर्जन्मच झाला आहे. पण मी सुद्धा बाप झालो आहे. माझे आई वडील सुद्धा आजी आजोबा झाले आहेत. माझ्या बहिणीसुद्धा आत्या झाल्या आहेत. खरं तर हेच आहे की जबाबदारी सगळ्यांची आहे. मग आम्ही सगळे बाळाला ओझं का समजत आहोत आणि त्याच्या आईवर सगळी जबाबदारी टाकून फालतूचं सुतक आणि नियम पाळून बसलो आहोत. इतक्यात पाळण्यात बाळ रडायला लागलं. दक्षने लगेच त्याला हातात घेतलं आणि तसाच किचनकडे चालत गेला. तिथे त्याची कामवाली होती, सगळ्यांसाठी नाश्ता बनवत होती. त्याने तिला सांगितलं, सगळं काम सोड आणि दूध दलिया बनव आणि शालिनीच्या रूममध्ये नेऊन दे. ती म्हणाली, पण दादा, मोठ्या मालकीनबाईंनी असं काहीच नाही सांगितलं आणि मी असं केलं तर मला खूप ओरडतील. शालिनी वहिनीचं पथ्य पाणी तर त्याच सांभाळतात. दक्ष पुन्हा म्हणाला, मी तुला काय सांगितलं ते ऐक अगोदर. तिच्यासाठी पौष्टिक काहीतरी बनव आणि तिच्या रूममध्ये नेऊन दे. बाकीचं काम आणि गोष्टी तू नंतर सांग. दक्ष तिला ओरडून म्हणाला. इतक्यात आई आली आणि म्हणाली, काय झालं, का ओरडतोस, काय द्यायचं आहे आणि कोणाला द्यायचं आहे? दक्षची आई भारदस्त आवाजात म्हणाली. अख्ख्या कुटुंबावरती तिचा एक छत्री अंमल होता. अख्ख्या घरावर त्यांचंच वर्चस्व होतं. त्यांच्या मर्जीशिवाय पानही हलत नव्हतं आणि त्यांच्या मर्जीविरुद्ध जाण्याची कोणाचीच हिंमत नव्हती. दक्षच्या वडिलांची सुद्धा नाही. वर्षानुवर्षे हे असंच चाललं होतं. दक्ष म्हणाला, आई शालिनी खूप त्रास सहन करत आहे. बाळ तिला रात्रभर त्रास देतं. बाळाला दूध पुरत नाही, कारण तिला पौष्टिक खायला मिळत नाही. ती बिचारी पूर्ण सुकून गेली आहे. वा रे वा, तुला कधीपासून तुझ्या बायकोची चिंता व्हायला लागली आणि आईचे सगळे नियम देवधर्म विसरून गेलास का? आणि तू का गेलास तिथं? तुला सांगितलं होतं ना जायचं नाही. आणि हे बाळ का हातात घेतलं आहेस आणि वरून घरभर फिरतोस? घर अपवित्र करणार आहेस का? जा पटकन बाळ ठेवून ये.
आणि ती मोलकरणीला म्हणाली, तू नाश्त्याचं बघ गं, तिच्यासाठी मुगाची डाळ आणि भाकरी नंतर बनव. या अवस्थेत जड खाल्लं तर बाळाला त्रास होतो. पण आई, मी तर तिच्यासाठी पौष्टिक बनवायला सांगितलं ना. तू गप रे आणि गुपचूप ऑफिसला जा, जास्त घरामध्ये लुडबुड करू नकोस. दक्ष म्हणाला, हे चुकीचं आहे आई. अगं तिला आपल्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे आणि आता मला कळलं आहे की तुम्ही तिची काहीच मदत करत नाही. त्यामुळे मी आता महिनाभर सुट्टी घेऊन घरीच थांबणार आहे आणि मीच माझ्या बायकोची आणि बाळाची काळजी घेणार आहे. आता मी रात्रभर तिच्याच खोलीत झोपणार. बाळ रात्रभर तिला त्रास देतं, तो त्रास मलाही थोडा सहन करू दे, त्याचा सांभाळ करू दे, जेणेकरून ती थोडा आराम करू शकेल. ती माझी पत्नी आहे. जर तिला काही झालं तर तू समजू शकतेस की माझ्या बाळाचं आणि माझं काय होईल. बाळाला कोण सांभाळेल? खूप झाले नियम आणि कायदे, मी नाही मानत. जिथे कोणाचा जीव जाईल ते नियम आणि कायदे विसरून गेलेलंच बरं. दक्ष असं बोलून शालिनीच्या रूममध्ये गेला. आपल्या मुलामध्ये झालेला हा अचानक बदल पाहून त्याची आई घाबरली. जर हा नोकरी सोडून घरीच राहिला तर महिन्याचा खर्च कसा भागवणार? दक्षची आई घरातल्या सगळा खर्च वाचवण्यासाठी शालिनीला काहीच पौष्टिक खायला देत नव्हती. पैसे वाचवण्यासाठी तिच्यासाठी मालिशवाली सुद्धा आणली नाही. कसं करून हे 40 दिवस निघून गेले की पुन्हा सुनबाईला किचनमध्ये झुंपायला मोकळी असा विचार तिने केला होता. पण काय करणार, जास्त गोष्ट वाढवली तर मुलगा आणि नातू सगळे हातातून निसटून जातील. आणि तिने पटापट मोलकरणीकडून शालिनीसाठी पौष्टिक खाऊ आणि डिंकाचे लाडू बनवायला सुरुवात केली आणि म्हणाली, सुनबाई अगोदर नाश्ता कर, जेणेकरून तुला ताकद येईल आणि दुपारी मालिशवालीसुद्धा बोलावली आहे, ती तुझी आणि तुझ्या बाळाची मालिश करेल आणि मी डॉक्टरांना सुद्धा विचारलेलं आहे. ऑपरेशनच्या सुरुवातीला लाडू देत नाही डिंकाचे, पण काही दिवसानंतर तू खाऊ शकतेस. मी रोज तुला लाडू देत जाईल, जेणेकरून तुला ताकद मिळेल आणि दूधही उतरेल. दक्ष, तू एक काम कर बाळा, तू आता ऑफिसला जा. तुझ्या बायकोच्या आणि बाळाच्या देखभालीत काहीच कमी पडणार नाही. तुझ्या बहिणी कॉलेजवरून आल्या की मी त्यांना पण सांगेन आणि त्या दोघींची ड्युटी मी एक एक दिवस या रूममध्ये झोपण्यासाठी लावेन. दक्ष म्हणाला, ठीक आहे आई, पण आज मी सुट्टी घेतलेलीच आहे आणि उद्या रविवार आहे, त्यामुळे 2 दिवस मी आता शालिनी आणि बाळासोबतच राहीन. इतके दिवस नाही विचार केला, पण इथून पुढे त्यांच्यासोबत राहून त्यांचा आधार मला बनायचा आहे. शालिनी दक्षमध्ये आणि तिच्या सासूमध्ये झालेल्या या अचानक परिवर्तनामुळे फार सुखावली होती. दक्षची आई आता त्याचं बोलणं ऐकून गुपचूप तोंड पाडून बाहेर निघून गेली आणि शालिनी दक्षकडे अश्रू भरलेल्या डोळ्यांनी पाहत होती. रडू नको शालिनी, मला हे आधीच कळायला हवं होतं की आता चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची वेळ आली आहे.